महाराष्ट्राला हादरवणारी बातमी, मावळमध्ये तिहेरी हत्याकांड झालेलं आहे. अनैतिक संबंधांमधून गर्भपात करण्याच्या प्रयत्नात महिलेचा मृत्यू झाला आहे आणि महिलेचा मृतदेह हा मावळातील इंद्रायणी नदीमध्ये फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. मृतदेह फेकत असताना महिलेच्या दोन लहान मुलांनी आरडाओरड केली. दोन्ही लहान मुलांना देखील नदीत फेकण्यात आलाय. आरोपी आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी आता अटक केली आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी, मावळ तिहेरी हत्याकांडानं हादरलेला आहे. गर्भपात करण्याच्या प्रयत्नात असताना महिलेचा मृत्यू झाला आणि या महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीमध्ये फेकण्यात आला. आपल्या आईचा मृतदेह फेकत असताना दोन लहानग्यांनी आरडाओरड केली आणि यानंतर या आरोपींनी त्या दोन लहान मुलांना देखील या नदीमध्ये फेकून दिलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.